शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या पेजवर आपण जवळपास 3 व्हिडिओ ह्या प्लॉटचे आपण टाकलेले आहेत. मी आज आहे वाणेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे निखिल भोसले यांच्या शेतामध्ये. निखिल भोसले यांनी यावर्षी तुम्हाला अपडेट बऱ्यापैकी दिल्यात बघा. म्हणजे शेतकरी काय करतोय, मीच निखिलला बोललेलो की निखिल वेळोवेळी या प्लॉटचे अपडेट देणं व्हिडिओच्या माध्यमातून शक्य असलं तर द्या, कारण शेतकरी पण कशा पद्धतीनं नियोजन करतोय हे पण सगळ्यांना समजलं पाहिजे. आम्ही तर आमच्या प्लॉटमध्ये करतोयच, पण असे जर शेतकऱ्यांनी त्यांच्या भाषेमध्ये जर व्हिडिओ करून टाकले तर ते शेतकऱ्यांना अजून फायदेशीर ठरतात. त्यांच्याच आज प्लॉटमध्ये आपण इथं उभा आहे. फक्त 49 दिवस आज या रोप लागणीला झालेली आहेत. रोपं आपण आपल्या Ganna Master रोपवाटिकेतनंच इथं दिलेली आहेत. खतांचं शेड्यूल असेल, जमिनीची तयारी असेल किंवा जे सगळं तंत्रज्ञान वापरले पूर्ण, हे सगळं आपण Ganna Master तंत्रज्ञानाचं निखिलने इथं केलेलं आहे. गेली 4 ते 5 वर्ष झालं निखिल आमच्या संपर्कात आहेत आणि एक तरुण शेतकरी असल्यामुळं ॲडॉप्टेशन लेवल जे आहे तर ती ॲडॅप्टेशन लेवल निखिलची चांगली आहे. म्हणजे लगेच ती गोष्ट त्यांच्या शेतामध्ये त्यांनी उतरवायचं काम केले. यावर्षी अतिशय सुंदर लागवडीचं रूप आपल्याला पाहायला मिळते. निखिलकडंच थोडक्यात जाणून घेऊया. ह्या प्लॉटच्या बाबतीत थोडक्यात माहिती मी निखिलला जरा विचारतो. निखिल नमस्कार.
नमस्कार.
लागवडीच्या बाबतीत थोडक्यात माहिती द्या, म्हणजे जमिनीची पूर्वतयारी कशा पद्धतीने केलेली आणि सरीतलं अंतर आणि दोन रोपातल्या अंतराच्या बाबतीत.
लागवडीची तयारी, जमिनीची तयारी करताना सुरुवातीला आपण एक वर्ष, सव्वा वर्ष साधारणतः आपण याच्यामध्ये ऊसाचं पीक घेतलं होतं.
हां,
गेल्या वर्षी खोडवा गेल्यानंतर याच्यामध्ये आपण पाचट कुटी करून रोटर मारून नांगरट केली होती आणि 4 फुटाच्या सऱ्या पाडून सरीला सोयाबीन केलं होतं, फुले दुर्वाचं सोयाबीन केलं होतं. ते बी सुद्धा मला डॉक्टर साहेबांनी उपलब्ध करून गेलं होतं. त्याचा एकरी उतारा 16 क्विंटल पडला आणि ते हार्वेस्टिंग झाल्यानंतर परत त्याच सरीला मी हरभरा केला आणि हरभरा करून त्याचा सुद्धा चांगला उतारा पडला. मार्गदर्शन हे सगळं गन्ना मास्टरच्या टीमचंच होतं आणि त्याचा सुद्धा उतारा साधारणतः 14 क्विंटल एकरी पडला. आणि त्याच्यानंतर शेत नांगरून साधारणतः 2 महिने तापलं. तो तापल्यानंतर मे साधारणतः 6 मेला याची सरी काढली आपण आणि सरी काढून 1 जुलैला याची रोप लागण केली. रोपं ही सगळी गन्ना मास्टरच्या टीमकडून आपल्याला उपलब्ध झाली, ही गन्ना मास्टरच्या नर्सरीतून झाली. आणि 1 जुलैला लागण केल्यानंतर जे गन्ना मास्टरने तंत्रज्ञान दिलं, आळवणी, फवारण्यांचं शेड्यूल, खतांचं शेड्यूल, ते सगळं परत तंतोतंत वापरलं आणि वेळेला खूप महत्त्व दिलं, म्हणजे पिकाच्या वेळेला खूप महत्त्व दिलं. त्याच्यामुळं हा जो प्लॉट आज दिसतोय हा सगळा Ganna Master तंत्रज्ञान आधारित आहे. याच्या आधी मी 3 व्हिडिओ दिले टाकले होते, ते पण सुद्धा त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरकच वाटणार नाही तुम्हाला. फक्त शेवटचा व्हिडिओ होता 9 ऑगस्टचा, आज आहे आपली 18 ऑगस्ट, याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईलच.
म्हणजे 8-9 दिवसात मित्रांनो आपण परतचा व्हिडिओ केलाय.
ह्या प्लॉटची डिटेल अधिक माहिती सुरुवातीपासूनची हवी आहे तर ह्या व्हिडिओच्या खाली मी मागच्या तिन्ही व्हिडिओच्या लिंक देतोय, तर ते व्हिडिओ बघा आणि त्यानुसार कशा पद्धतीने नियोजन केले हे तुम्हाला समजेल. बऱ्याच शेतकऱ्यांना फुटव्यांची समस्या अतिशय जास्त असते की फुटवा होत नाही, फुटवा होत नाही, पण जर नियोजन व्यवस्थित केलं तर फुटवा अतिशय चांगल्या पद्धतीने होतो. आता हा बघा, यामध्ये गड्डा तुम्ही बघू शकताय किती फुटवे झाल्यात, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12, खालनं आलेले 13, 12 13 फुटवे झालेत. आता काही ठिकाणी रोप सुरुवातीला खोडकिडीनं जे डॅमेज केलंय इथं दाखवा खाली, काही ठिकाणी सुरुवातीला खोडकिडीने डॅमेज केले तिथं थोडा एक दुसरा फुटवा कमी आहे, इथं थोडे कमी दिसतील. पण परत जर रोप तुम्ही बघितलं, ह्या रोपाला बघा, आता इकडं बघा, ह्या तर रोपाला बघा किती सुंदर फुटवा आहे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 एवढे फुटवे आता आहेत. एवढे काय आपल्याला गरजेचे नाहीत, आपल्याला फक्त 5 बाय 1.5 या अंतरावर 7 ते 8च फुटवे ठेवायचे आहेत. ह्यात जे बारीक सारीक फुटवे आहेत ते आता जेठा मोडायचं काम चालू आहे, जेठा मोडून घेऊन लगेच माती लावायची आहे, त्यामुळे बारीक सारीक फुटवे इथंच थांबून जाणार आहेत. जरी त्यात 1-2 एक्स्ट्रा फुटवे जरी राहिले तरी ते आपण परत विरळणी करून काढून घेणार आहे. म्हणजे आपण ह्याच्यात सशक्त असणारे 7 ते 8च फुटवे ठेवणार आहे. सशक्त फुटवे म्हणजे काय बघा, इकडे या दाखवतो. सशक्त फुटवे म्हणजे हे असे जे जाड फुटवे तुम्हाला दिसतात असे फुटवे, म्हणजे ह्यामध्ये 1 2 3 4 5 आणि हे 2 येतात बघा, पाच झाले. एवढेच फुटवे आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवायचे आहेत. आता जेठा काढून रासायनिक खताचा डोस टाकून दोन्ही बाजूने ह्याला माती लावून घ्यायची आहे. 49 दिवस म्हणजे काहीच वय नाही. जेठा काढायला तसं थोडा पुढे गेलाय, मी निखिलला आता आलेलं बोललोच, कारण का हे मोडताना वरनं कांडीतनं मोडते, हितनं मोडते, एक कांडी बारीक खाली तयार झाल्या, थोडं माती लावली की चालेल. तसं बघायला गेलं तर 40व्या दिवशी ह्या प्लॉटचा जेठा आपल्याला काढायला आला होता, पण काही ह्याच्यामुळं पुढं थोडं ढकललं, पण नक्कीच आता अतिशय सुंदर कंडिशन आहे. बारामती तालुक्यामध्ये हे गाव येतंय सोमेश्वर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये, तसंच पलीकडं माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये देखील सुंदर नियोजन शेतकऱ्यांनी केले. मला वाटतं इथं जवळपास 1000 एकरवर लागवड झाली असेल की ह्या अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने ह्या भागातले शेतकरी असतील, तिथले शेतकरी असतील, एक चांगला ऊसाचा पॅटर्न इथं राबवला जातोय गन्ना मास्टरच्या माध्यमातून. जरूर तुम्ही इथं भेट द्या. वाणेवाडी सोमेश्वर कारखान्यापासून एकदम जवळ गाव आहे. निखिल, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 9767105454.
जरूर इथं भेट द्या. या प्लॉटला आपल्या आता गन्ना मास्टरचं किट वापरले, आळवणे झाल्यात, फवारणे पण पूर्ण झाले, एक राहिल्या, एक शेवटची फवारणी फक्त आता ह्याच्यामध्ये राहिल्या.
फवारण्या 2 झालेल्या आहेत, एक राहिलेली आहे.
ती आता जेटा काढून घेऊन ती फवारणी घ्यायची आणि त्याच्यानंतर परत मास्टर रिकव्हरच्या फवारण्या 2 होतील आणि नंतर मास्टर केनच्या फवारणी आपण ह्याच्यामध्ये 2 करणार आहे.
हे अशा पद्धतीनं पूर्ण संपूर्ण नियोजन आहे. नक्कीच ह्या पद्धतीनं तुम्ही जरी नियोजन केलं तर ऊसाचं एकरी 100 टन उतारा कुठेही जाणार नाही. निखिल, शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल 100 टनासाठी? तुमचा अनुभव आता 4 वर्षातला.
4 वर्षातला अनुभव एकच सांगतो, गन्ना मास्टरचं तंत्रज्ञान वापरा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेतू फार्म जो ॲप आणलेला आहे गन्ना मास्टरनी, तो वापरा. शेड्यूल तुमचा प्लॉट रजिस्टर केला की शेड्यूल ऑटोमॅटिक सगळं येतं. तुम्हाला 5 दिवसाचा त्याच्यामध्ये टायमिंग दिला असतो, ते 5 दिवसामध्ये तुम्हाला त्या प्रत्येक गोष्टी करा असेल. त्यामुळे प्रत्येक वेळेस तुम्हाला एखाद्याची गरज पडेल असं नाही आहे, पडतेच, पडत नाही असं नाही, पण सेतू फार्ममुळे तुमचा जो नाही म्हटलं तरी 60-70% प्रॉब्लेम हा सॉल्व्ह होतो, आपोआपच कमी होते.
दुसऱ्यावरची डिपेंडन्सी कमी होत्या सेतू फार्म ॲपमुळं, आणि ते तुम्हाला घर बसल्या तुमच्या मोबाईलवर निवांत वेळ असला की मोबाईलवर बाकीच्या गोष्टी चालत बसण्यापेक्षा हे ॲप चालत बसला तर ऊसाच्या अजून इत्थंभूत माहिती मिळेल. तर जरूर हे सेतू फार्मचं ॲप्लिकेशनचं हे सुद्धा घ्या. तरुण पोरांनी तर हे जरूर घेणं गरजेचं आहे. जे सोशल मीडिया किंवा मोबाईल चांगल्या पद्धतीने हँडल करतात त्यांना चांगली माहिती तुम्हाला ह्या मोबाईलच्या माध्यमातून मिळणार आहे. तर चला भेटू परत. प्लॉट जर कोणाला बघायचं असलं तर नक्की इथं बघा. एक चांगला शेतकऱ्यांचा ग्रुप आहे आणि निखिलचाच प्लॉट नाही असं नाही, बरेच शेतकरी आहेत इथं की त्यांनी चांगल्या पद्धतीने आता ऊसाचं नियोजन करायला चालू केलंय. बऱ्याच शेतकऱ्यांचे अजून प्लॉट आपल्याला आज दिवसभर बघायचे आहेत, तर त्या प्लॉटचे देखील अपडेट देऊ. सगळं नियोजन जर ह्या पद्धतीने केलं तर अतिशय सुंदर पद्धतीने प्लॉट डेव्हलप होते, त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. भेटू परत नवीन व्हिडिओत. धन्यवाद.